सण अरे तुला काय बोलायचं का? आगे कान सोनय कान सोन म्हणत का बरं? कान डाम्बर हुरळत नाही अरे गेला आगे मी आलो न गेलं नाही बाळाकले नाही बाळाकले बायराणी बायराणी कमी दोघीच नवराणी म्हणून हाय आई झाला ओळखते झा लगेच मी तो आमछा मला सांग, आम तिला साडी घेतो चोरी घेतो लुकडे घेतो तसं नाही खंडाळ्या खंडाळ्यामध्ये ना चांगली अरे नाचली अगाना पोरगी चांगली नाचलीच नाचली नाचली पाहित सर तुम्हाला पाहिलं पाहिलं बाई तुम्हाला पाहिलं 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 बाई मला इतका आनंद झाला हा बाई ये गेले कारण जना सुण्याले पावडर करतो आमला माइले माइले तुम्हा दोघाला आनंद झाला पैकीत आनंद आनंदच्या परांत सर सर पावस दे आता असं ना कोण बोलण्यावर बाई هي متريا نچي کا پاڳي چاڻي بي کيڙي هي ما جي ياسو کي ميدار لگد ها